आज नांदेड वाघाळा महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनचा पंचवीसवा वर्धापन दिन जिल्हाधिकारी कार्यालयातील नियोजन भवन येथे संपन्न झाला. यात गेल्या चोवीस वर्षातील संघटनेने कामगार व कर्मचारी यांच्या प्रश्नावर विविध प्रकारचे आंदोलन करून त्यांना न्याय दिला व विविध अडचणी कशाप्रकारे सोडविल्या याचा लेखाजोखा मांडण्यात आला. यावेळी या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी उपायुक्त रत्नाकर वाघमारे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून नांदेड वाघाळा शहर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर महेश कुमार.
शहर महानगरपालिकेची कर्मचारी युनियन जी आहे त्यांना आज रोजी पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहे. त्यांचा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन होता. या वर्धापन दिनाला सर्व कर्मचारी, माझे सहकारी अतिरिक्त आयुक्त आणि माझे उपायुक्त श्री वाघमारे ही सर्वजण उपस्थित होते आणि या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने आमचे कर्मचारी उपस्थित होते. कर्मचारी संघटना ज्या पद्धतीने हक्काला जाणीव करून त्यांनी मिळवतात त्याच पद्धतीने कर्तव्यासाठी सुद्धा बांधील असतात. ही प्रकर्षानं जाणीव कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष श्री सिंगे यांनी कर्मचाऱ्यांना करून दिलेली आहे. त्यामुळे त्यांचा वर्धापन दिन जो आहे तो नक्कीच आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये साजरा करण्यात येत आहे. संघटनेला मी अशा शुभेच्छा दिलेल्या आहेत की याच पद्धतीने महापालिका प्रशासनाला आपलं सहकार्य असावं. आम्ही कुठल्या आपल्या जे न्याय हक्क असतील त्यासाठी कायमस्वरूपी सकारात्मक राहू आणि अशा पद्धतीने त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत.
शहर महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियनची स्थापना मी दोन हजार साली केलेली आहे. नांदेड महानगरपालिकेमध्ये त्या काळात गेल्या पंचवीस वर्षाच्या पूर्वी कर्मचाऱ्याची अतिशय वाईट परिस्थिती होती. कर्मचाऱ्याचे प्रश्न निकाली निघत नव्हते आणि कर्मचाऱ्यांना त्यांची वाचा फोडण्यासाठी किंवा त्यांचे प्रस्ताव शासनाकडे प्रशासनाकडे मांडण्यासाठी कोणती संघटना सक्षमपणाने नव्हती. मी कामगार चा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सक्षमपणाने काम करावा या भूमिका गेल्या पंचवीस वर्षामध्ये मी माझ्या मनी बांधली. मी महानगरपालिकेचा कर्मचारी असून सुद्धा मी कर्म कायदेशीर बाबीमध्ये मी सक्षमपणाने ही संघटना उभी केली. आज या संघटनेचा पंचवीसावा वर्धापन दिन साजरा होत आहे. या संघटनेच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या भविष्यामध्ये आता या पंचवीसाव्या वर्षापासून सव्वीसव्या वर्षामध्ये पदार्पण करीत असताना कंत्राटी कामगार असोत की कायम कर्मचारी असोत, कंत्राटी कामगारांच्यासाठी मी पतसंस्था निर्माण करीत आहेत. कर्मचाऱ्यांना घरकुल योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी राज्य महानगरपालिका कर्मचारी संघटनेच्या माध्यमातून आम्ही राज्य सरकारकडे पाठपुरावा करणार आणि कर्मचारी कर्मचाऱ्यांना अतिशय सन्मानाचं वागणूक मिळावी नांदेड शहरामध्ये असा माझा या पंचवीसव्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं संकल्प राहील. कर्मचाऱ्यावर कसल्या प्रकारचे हमले हल्ले, त्यांना तुच्छपणाची वागणूक मिळणार नाही याच्यासाठी सुद्धा मी दक्ष राहणार आहे आणि संघटनेचं काम मी या असंच जोमानं करेल सर्वांच्या सहकार्यामुळं. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणात कर्मचारी सहभागी झाले. अधिकाऱ्यांनी मला आजच्या कार्यक्रमाची उपस्थिती लावली. माननीय आयुक्त साहेबाचं, अतिरिक्त आयुक्त साहेबाचं, बुद्धीजी बुद्धिजी बंदीजीचं आणि गौतम खरा साहेबाचं मी मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद देतो.